मित्रांनो, कसं असतं, एक ज्यावेळेस घरातला कोणी एक व्यक्ती शिकतो आणि हा एक शिक्षणानंतर काय फरक पडतो, या घरातून आज एका बंगल्यात अनिकेत शिफ्ट झालाय पूर्ण कुटुंबासोबत, तर ही एक मोठी सॅटिस्फॅक्शन लेवल असते ना. असं ते दहा लाखात का झालं तुला सांगतो मी, त्याला एक रिझन आहे की तू आधी केलं होतं ना तीन लाख रुपये ते.
आधी केलेलं होतं तीन लाखात त्यावेळेस, म्हणजे डायरेक्ट भाव निम्मे होते. जसे आज चाळीस होते त्यावेळेस, आज जसे ऐंशी होते त्यावेळेस चाळीस होते, असं होतं direct.
हम्म. हा, म्हणजे तू जर आता केला असता तुला अकरा बारा लाख रुपये लागले असते.
हा, स्टील वगैरे असेल तर. हा, हो.
संदेश म्हणे अकराशे स्क्वेअर.
अकराशे, हा अकराशे स्क्वेअर फीट झालं का? टाईलचा कलर.
तसं ते चॉईस करताना काही लय आवडलं.
हा
ऍक्च्युली ही आमची हॉलसाठी होती, पण नंतर इथे बघितली ना मग.
हा हा हम्म. मित्रांनो, Realty Xpert आणि भूमिवास्तू तर्फे तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज हा व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश होता की लास्ट टाइम आपण असा व्हिडिओ केला होता की जे पाठीमागं घर आहे, अनिकेतने जे घर केलं होतं आणि त्याच्या त्यावेळेस ते अंडर कन्स्ट्रक्शन होतं, बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या नव्हत्या. तर आप आजच्या व्हिडिओ यासाठी केलं, घर पूर्ण क्लिअर कंप्लीट झालेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी काय बरेच चेंजेस पण केलेले. तर आपण आज अनिकेतकडनं जाणून घेऊया आणि या घराची एक टूर करूया, घर कसं झालेलं आहे आणि घराचा खर्च आता टोटल फायनल अमाऊंट या घराची किती झालेली आहे, किती मध्ये खर्च झालेला आहे, ते सगळी माहिती आपण अनिकेत आपल्याला देणार आहे. नमस्कार अनिकेत, अं, कधी कंप्लीट झालं काम आपलं?
आता एक पाच सहा दिवसापूर्वी कंप्लीट झालं.
कंप्लीट झालं, ओके. आणि टोटल स्क्वेअर फीट किती झालं?
आता पहिलं आपलं साडेआठशे होतं, आता तिकडून ते बाथरूम मध्ये पडवी आम्ही आतमध्ये घेतली ना, तर मग तो जवळजवळ झाला असेल साडे नऊशेच्या समथिंग.
हा हो,
हा हा, हजार हजार स्क्वेअर फीट झाला.
ओके, मग नऊशे हजार हजार स्क्वेअर फीट बांधकाम. ओके, आणि याला खर्च किती झाला तुमचा?
याचा ओव्हरऑल सगळा खर्च दहा लाख रुपये.
ओके, म्हणजे तुम्ही आधी ज्यावेळेस अंडर कन्स्ट्रक्शन होतं त्यावेळेस किती केला होता?
तीन तीन हा तीन.
तीन लाख केला होता. नंतर तुम्ही?
आणि नंतर पण गेलं मग एक सात लाख बजेट निघालं, त्यांनी सांगितलेलं, मग त्यांना आपण ते काम देऊन टाकलं.
ओके, आणि मला एक सांगा, आणि हे काम आरसीसी आहे किंवा हाफ आरसीसी?
हे हाफ आर सी
ओके, म्हणजे यामध्ये कॉलम्स आणि बीम नाही, फक्त स्लॅब आहे आणि खाली एक बीम आहे, ग्राउंड लेवलला प्लिंथ बीम आहे.
स्लॅब. येस, बरोबर.
ओके, ठीक आहे. आणि इथं काय ग्रॅनाइट केलंय का?
ग्रेनाइट मध्ये केले.
ओके, इथं पूर्ण ग्रॅनाइट.
हा,
आणि इथं खाली जो पुढचा तुमचा ओटा आहे याला काय केलं? पेविंग ब्लॉक्स.
त्याला हा ब्लॉक्स टाकले आपण, कारण की माती वगैरे पावसाळ्यात थोडस ते माती वगैरे साचते ना, मग काळ चिखल वगैरे तयार होतो, मग त्याच्यामुळे ते करून टाकलं, ब्लॉक बसवून टाकले.
ओके, हम्म, पाणी वगैरे, म्हणजे पेविंग ब्लॉक असेल, हा सगळा खर्च तुमचा दहा लाखात झालाय भाऊ.
हा, हो हो, सगळं सगळं हे पकडून.
तिकडे ओटा कसला केलाय तो?
तो ओटा बसायला उठायला तुळशीचा करायचा होता, पण मग छोटासा होता आधी, पण नंतर म्हटलं की बसायला उठायला पण होईल.
हम्म ओके, पंधरा बाय दहाचा आहे. ओके, आणि यात किती लिटरची पाण्याची टाकी?
पाच हजार लिटरची.
ओके, मग लास्ट टाइम पण आपण बघितली, फक्त आता तुम्ही त्याला झाकण वगैरे आणि ग्रॅनाइटची हे केलंय त्याला ते.
हा हा, चेंज केलं, लास्ट टाइम लोखंडी होतं, वगैरे चेंज करून.
ओके, ठीक आहे. हा, ही एक चौकट तुमची त्यावेळेस तुम्ही मेन चौकटच ग्रॅनाइटची घेतली होती, कारण पहिलं काम होतं ऍक्च्युली.
हो, मेन चौकटच ग्रेनाइटची घेतलेली पहिलं काम होतं.
आता या घराची जी मेन चौकट ही ग्रॅनाइटची नसायला पाहिजे, पण ते तुमच्या ऍडजस्टमेंट प्रमाणे गोष्टी होतात ना, कॉस्ट कटिंग साठी केलं तर ठीक आहे.
हा, आपण कॉस्ट कटिंग साठी ते केलं होतं.
आणि हे दरवाजा कोणता आहे?
तो सनमाईकचा आहे आपला दरवाजा.
ओके, सनमायकाने पूर्ण प्लायचं बनवून घेतलं का?
प्लास. हा,
ओके, ओके. आणि पीओपी वगैरे हे सगळा खर्च त्यातच झाला का?
हा आपला, हो सगळं P O P, light fitting सर्व सर्व हो फायनल.
म्हणजे दहा लाखात P O P, light fitting, colour colour सर्व गोष्टी झाला. ओके, म्हणजे पीओपी पण झालेले बऱ्यापैकी. आणि हे दोन दोन खिडक्या क्रॉस व्हेंटिलेशन साठी पण ठेवले. आणि याची साईज काय हॉलची? खूपच मोठा हॉल आहे.
हो हो हे अठरा बारा अठरा बारा आहे.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, अठरा बाय बाराचा ना? हे काय पूर्ण एस एस रेलिंग केलेलं आहे ना?
एस हो एस एसचं मटेरियल आहे, स्टेनलेस स्टील मध्ये बनवलेले आहे पूर्ण.
ओके.
आपलं जिंदाल स्टील आहे त्याचं मटेरियल.
हम्म हम्म त्याचं मटेरियल.
हो
आणि टाईल किती, दोन बाय चारची ना?
हा चार दोनच्या आहे, चार बाय दोनच्या स्टाईल्स.
टाईल्स म्हणजे टाईल पण कॉन्ट्रॅक्टरच होत.
हो हो ते आपले रिलेटिव्ह आहे असल्यामुळे मग सगळं
ओके, ठीक आहे, टाईल्स पण चांगली आहे, टाईलचं काय नाही. आणि जी नाही तिकडे काय किचन, ठीक आहे.
बेड आहे तिकडे किचन
आता ही पण जी ओपनिंग ठेवलेली ही किती, तीन फुटाची दिसते जवळजवळ.
तीन फुटाची. हो बरोबर,
इथे पण ग्रॅनाइट यूज केलेलं आहे. इकडे किचन आहे नाही, पंधरा बाय बाराची. किचनची साईज किती आहे अशी?
बारा बाय तेरा.
बारा बाय तेरा. आणि एल शेप किचन आहे, पूर्ण एल शेप आहे ना?
एल शेप
समोर खिडकी पण काय. हे टाईल्स पूर्ण जी आपली असते
पूर्ण आपण भिंतीपर्यंत लावलेली आहे.
वॉल टाईल्स पूर्ण घेतलेले आहे.
टाईल्स घेतली.
इकडे
हा आपला बेड आहे तेरा बारा तेरा बाराचा आहे आपला.
बेड, हा तेरा बाय बाराचा बेड आहे का?
हा तेरा बाय बाराचा बेड आणि किचनची साईज सेम.
<laughs> बेड असा खूपच म्हणजे असा एकदम ते टाईलचा कलर.
तसं ते चॉईस करताना काही लय आवडलं.
हा
ऍक्च्युली ही आमची हॉलसाठी होती, पण नंतर इथे बघितली ना मग जे आमचे रिलेटिव्ह होते, जे ठेकेदार होते, ते बोलले की नको इथे नको वापरू, हॉलला थोडीशी फ्रेश ठेव, व्हाईट ठेव.
हा हा हम्म हा हॉलला नको, नाही नाही
मग त्यांच्या थोडीशी व्हाईट ठेवली आणि ते योग्य पण झालं. ऍक्च्युली बेडसाठी चालून जाते.
नाही, बेडसाठी कसे फंकी कलर बेडला चालतात.
हा आणि ऍक्च्युली मग याच्यासाठी ही जी बेडची फरशी होती त्याच्यामुळेच हे कलर चूज केले, नाहीतर हे कलर पण ऍक्च्युली हा
कलर पण कॉन्ट्रॅक्टर म्हणजे कलरचं जर टेक्स्चर बघितलं तर हा जो कलर आहे म्हणजे थोडा चांगल्या क्वालिटीचा कलर वाटतोय मला. म्हणजे तुम्हाला तुमचे रिलेटिव्ह असल्यामुळे त्यांनी काय
हा म्हणजे कलर मध्ये सपोज दोन टाईप असेल ना, आपण ते हायर पेक्षा एक छोटासा म्हणजे त्याच्या मागचा वापरलेला आहे, मग एकदम प्रीमियम असतो ते.
नाही, आम्ही कसं आहे, मी बरेचशा बघतो जे कॉन्ट्रॅक्टर असे विथ मटेरियल कामं घेतात त्यामध्ये कलर पण ते प्रायमर असेल किंवा साध्या लेवलचा कलर असतो. हे कलर कोणत्या कंपनीचा होता?
कलर हा याचा होता, एशियन पेंटचा होता.
एशियन पेंटचा होता.
हा बाहेरून आपण अपेक्स दिलेला आहे, आतून रॉयल रॉयल शाईन.
ओके, अपेक्स. ओके, नाही कलर चांगला आहे, म्हणजे बघितलं ना कलर एकदम क्वालिटी आली. आणि पूर्ण फिटिंग कन्सील आहे ना?
हो
म्हणजे हॉल आपला जो बेड आहे, बेड आहे तुमच्या सफिशियंट आहे.
इकडे आपलं हे
आणि किचनला ही जी टाईल बसवली मॅट फिनिश, कोण ही मॅट फिनिश आहे का?
हा मॅट आहे, मॅट. कारण की कसं आहे, भविष्यात जर पाणी वगैरे पडलं, लहान मुलं असतात आणि लेडीजला पण जास्त वापरायचा असतो घाईघाईमध्ये इकडे तिकडे धावपळ, मग त्या दृष्टीने इथे मॅट टाकली, बाकी बेड आणि इकडे जे आहे ना इकडे ग्लॉसी.
हम्म, हम्म. हम्म. ओके. आणि इकडे हे जे रॅक बनवलंय हे कसे ग्रॅनाइट मध्येच बनवलंय का? कडप्पा कडप्पा.
नाही ग्रेनाइट कडाप्पा वापरलेला आहे, त्याला आपण कलर केले ब्लॅक कलर.
ओके, हा ठीक आहे ना, म्हणजे कमी याच्यामध्ये तुमचं पूर्ण स्टोरेज होतं त्याच्यामध्ये, पूर्ण नंतर फर्निचर करण्यापेक्षा एक चांगला ऑप्शन आहे.
हा
म्हणजे गावाकडे तर चालून जाते, याच्यात काय एवढं हे नाही.
हा, हे इकडे आपलं हे आहे.
संपलं.
किचन याच्यामधले ग्रेनाइट मध्ये.
हा, किचन ग्रॅनाइट आहे किचन.
इकडे आपली एक रूम बनवून घेतली.
हा,
हे टॉयलेट बाथरूम आपलं पू- पूर्वी बाहेर होतं ना, ते हा पत्र्यात बनवले.
ओके, म्हणजे पत्र्यात बनवली.
याची मग आपली थोडी कॉस्ट वाढली स्लॅबची वगैरे ती.
पाच किती अशी?
ही तरी वीस सात वीस सात.
सात सात दोन चौदा, दीडशे, पावणे दोनशे स्क्वेअर फीट आहे.
हा, दोनशे स्क्वेअर.
दोनशे स्क्वेअर फीट जवळजवळ ही रूम झाली. साडेआठशे आणि दोनशे म्हणजे एक हजार पन्नास स्क्वेअर फीट टोटल.
एक हजार पन्नास टोटल.
एक हजार पन्नास म्हणजे भरपूर मोठं झालंय.
हो,
म्हणजे ही रूम म्हणजे तशी खूपच तुम्हाला यूज साठी झाली आहे.
हा, यूजसाठी झाली. काही पण आपलं असेल ना.
नाही नाही सगळं संदेश म्हणे अकराशे स्क्वेअर फीट.
अकराशे, हा, अकराशे स्क्वेअर फीट झालं का?
अकराशे. हा, सगळं टोटल.
ओके, हम्म, हम्म, चांगलं. आणि म्हणजे ही एक एवढी मोठी रूम झाली, त्याच्यामध्ये किती स्टोरेज राहू शकतं याच्या मग?
किती स्टोरेज शकता?
शोरूमच केले आम्ही, म्हणजे असं.
लय काय उद्देश तोच होता का, स्टोरेज स्टोरेज करायचं होतं?
हा, स्टोरेजसाठी पण होईल. मेन उद्दिष्ट हेच होतं की हे आतमध्ये येईल उद्या भविष्यात, मम्मी असते घरी एकटी, तो हा बाहेर निघायचंच नाही.
ओके, म्हणजे हे जे वॉशरूम होतं हे बाहेर होतं आणि पहिलं बाहेर होतं ते आधी आत घेण्यासाठी हे केलंय.
हा, बाहेर होत. हो, तेच मग म्हटलं तर पूर्ण स्टोरूम एक बनून जाईल.
आणि पण चांगलं झालं ना, म्हणजे ते पूर्ण स्टोअर पण झालं आणि ते
हा, उद्या काही भविष्यात धान्य वगैरे ठेवायची तर ते पण आपण स्टोअर करू शकतो.
हम्म ओके. आणि इकडे बाहेर,
हा, बाहेर आहे ना. ते आपण एक वट्टा करून घेतला.
इकडनं पण बाहेर एक्झिट आहे. हम्म.
हा, बसायला उठायला तुळशीचा वट्टा करायचाच होता, तर म्हटलं अगोदर तेवढाच ठरला होता, नंतर बोललो पूर्णच करून घेऊ, मग बसायला उठायला पण होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ते चांगलं झालं, म्हणजे कसं आहे, दोन ओट्याचा दोन हा थोडा उंचीवर आला आणि तो खाली आला टप्पा, म्हणजे ते एक बरं झालं. आणि वरती काय?
एकच टाकली ना ते
हा
कस टाकलेली ते फट मध्ये जायला
त्यांनी टाकायला लावली ना. हम्म.
हा, ते म्हणजे ते गॅप फिल होण्यासाठी.
गॅप. हा, वरती
वरती काय?
त्याला म्हणलं आता दिवाळी ना, मग ती काढून
टेरेस आहे आपलं,
ओके
टाकली तर कसं चांगलं नाही दिसत.
ओके. आमच्या हॉलमध्येच होता ना, आणि त्याच्यामुळे ते हे पण आला त्याला.
डिझाईन लाईट्स वगैरे टाकलेले आहेत आपण.
ओके, ह्या लाईट्स पण घेतलेल्या आहे आपण ना.
हा, फुट लाईट.
चल चलो, म्हणजे केलंय, ऍडजस्ट केलाय.
हा, हो,
ऍक्च्युली हा पार्सेस वाटत नाही, <laughs> ते प्लॅस्टर झाल्यावर सगळं झाल्यावर ते वाटतं, पण काही इथं गरज नाही. इथं फाउंडेशन कसं होतं?
हा, खडक होता पूर्ण एकदम, थोडा वर थोडा वरवर मुरम होता आणि खाली पूर्ण खडक होता.
हा, म्हणजे खडक आहे आणि मुरुम. हा, लँडिंग पण भरपूर तशी साईज मोठी लँडिंगची, म्हणजे सफिशियंट लँडिंग आहे.
हम्म. हा आपला टेरेस आहे.
हा हा, पूर्ण झालंय आता जवळजवळ कम्प्लीट सगळं.
हो हो, फोटोही वगैरे.
पण एकच एक प्रश्न आहे की तू हा आरसीसी का केलं किंवा हे लोड बेरिंग वर का बरं केला?
दहा पार सी सी आणि लोड बेरिंग करायचं काम अं, कारण म्हणजे एकच, कारण की हा जो एरिया आहे तुम्ही आता हे बहुतांश इकडे बघताय बघा, सगळे दगड गोटे दिसतात, खडक एरिया दिसतो.
ओके, म्हणजे जमीन माती नाही.
म्हणजे असाच एरिया आहे. एक दोन फुटानंतर गेला का हा खाली पाया ज्यावेळेस खोदला ना, एक फुटानंतर असा एरिया मिळाला.
हम्म. हम्म.
बोललो की एवढा खर्च करायची गरज नाही आपल्याला, फुल आरसीसी करायला दोन लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे.
हम्म.
आणि मी पण इथे नसतो, राहणारं माझं फक्त आई वडील इथे असतात, मी आलो तर सुट्टीला येतो.
हम्म. हम्म.
आणि फार तर फार याच्यावरती मी एक रूम बांधू शकतो, जेणेकरून ज्यावेळेस मी लग्न करेल वगैरे त्यासाठी बस.
हा, नाही, तो बांधू शकतो तू याच्यावरती पण दोन म्हणजे पूर्ण फ्लोअर एक घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
हा,
कारण खाली प्लिंथ बीम घेतलेला आहे ना आणि स्लॅबला पण बीम घेतलेला आहे.
हो, प्लेन बीम घेतलं. हो,
आणि कसं आहे, हार्ड हार्ड स्टार्टा जे ज्यावेळेस असतो किंवा फाउंडेशन ज्यावेळेस एकदम असतं त्यावेळेस आपण एक फ्लोअर घेऊ शकतो. आणि आता तुझं हा पण छोटा आहे, म्हणजे तुझे रूम साईज आहे, म्हणजे स्लॅबचे जे रूम साईजेस पण तुझ्या दहा बाय बारा किंवा बारा बाय अठरा म्हणजे त्या वन वेच्याच आहे, तर त्या हिशोबाने ते करू शकतो.
हा हा प्रशस्त आहे. आणि इकडे स्टोरेज ही पण रूम मिळाली ना आपल्याला वापरायला, ते पण खूप छान.
आणि हा ही पूर्ण तुझी एक जवळ दोनशे स्क्वेअर फीटची एक्स्ट्रा रूम झाली.
हा, त्याच्यामुळे स्टोरेजसाठी असं काही नाही की कमतरता येते रूमची वगैरे, मग काय.
नाही म्हणजे ठीक आहे, बरोबर आहे. हा एक सल्ला ऍक्च्युली द्यायला पाहिजे लोकांना, कारण कधी कधी काय असतं, गरज नसते फुल आरसीसी काम घराची.
बरोबर.
दोन अडीच लाख रुपयाचा, दोन अडीच तीन लाखापर्यंत तीस टक्केपर्यंत फरक पडू शकतो आरसीसी स्ट्रक्चर मध्ये, आरसीसी आणि फुल आरसीसी आणि लोड बेरिंग मध्ये. तर ज्यावेळेस रिक्वायरमेंट नाही, आता घरांचे प्रकार असतात लोड बेरिंग आणि अननेसेसरी लोक काय करतात, जिथं गरज नाही तिथं पण फुल आरसीसी करतात. आणि पैसे जे आपण काय म्हणतो, कर्ज होतं, लोन होतं, बऱ्याचशा गोष्टी वाढतात. बजेट नसेल तर हाफ आरसीसी कडे जायला पाहिजे. फक्त एक चांगला सल्ला घ्यायचा, स्ट्रक्चरल इंजिनियर सल्ला घ्यायचा, तुम्ही या फाउंडेशनवर करू शकता का, तुमची नवीन भिंत या ठिकाणी सस्टेन करू शकते का एवढा लोड. तर दोन तीन गोष्टी जर चेक केल्या तर तुम्ही हे करू शकता. आणि इथं तरी मला वाटतं काही अडचण नाही येणार. म्हणजे दहा लाख रुपयात एक अकराशे स्क्वेअर फीटचं घर झालं तुझं, म्हणजे स्टोरी पकडून हे पकडून बाहेर जाऊ, ते दहा लाखात का झालं तुला सांगतो मी, त्याला एक रिझन आहे की तू आधी केलं होतं ना तीन लाख रुपये ते.
ओव्हरऑल हो, स्टोरेज पकडून सर्व आधी केलेलं होतं तीन लाखात त्यावेळेस, म्हणजे डायरेक्ट भाव निम्मे होते. जसे आज चाळीस होते त्यावेळेस, आज जसे ऐंशी होते त्यावेळेस चाळीस होते, असं होतं.
हम्म. हा म्हणजे तू जर आता केला असता तुला अकरा बारा लाख रुपये लागले असते.
हा, स्टील वगैरे असेल तर. हा हो, हे काम जरी दहा लाखात झालं पण या कामासाठी ना आपण म्हणजे असं एकदम लो क्वालिटीचं पण मटेरियल नाही वापरलं, मटेरियल चांगल्या क्वालिटी. जसं की मी तुम्हाला सांगितलं की एशियन पेंटचा आपण कलर वाला अपेक्स बाहेरून जो आहे तो पूर्ण अपेक्सचा आहे आणि आतून जो आहे तो रॉयल शाईनचा आहे.
ओके.
जसं की आता हे प्लंबिंग असेल त्याच्यासाठी पण आपण चांगलं मटेरियल वापरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे लाईट फिटिंग असेल आपली त्याच्यासाठी आपण पॉली पॉलीकॅपच्याच वायर यूज केलेला आहे सर्व ठिकाणी.
ओके, आणि प्लंबिंग साठी कोणतं वापरलं?
ते सगळं आपण कॉक वगैरे आहे ते जॅगवरचे वापरलेले आहे आणि जे पाईप वगैरे आहे ते सुप्रीमचे वापरलेले आहे सर्व.
Okay, U P V C C P V C pipes
हा, आणि जे आपले फरशी वगैरे आहे त्याच्यासाठी पण आपण चांगल्या क्वालिटीची स्टाईल वापरली आहे.
स्वतः जाऊन चॉईस केली तुम्ही दुकानात?
हो, स्वतः जाऊन हे सगळं मटेरियल आपण स्वतः जाऊन चॉईस केलेलं.
पैसे फक्त कॉन्ट्रॅक्टरने दिले?
पैसे, हा पैसे आपण त्याला दिलेले, पण ते बोलीत करून घेतलेलं होतं तसं की क्वालिटी लागेल मटेरियलचं असं.
काय म्हणजे आता एक शेवटचा प्रश्न आहे, हे सगळं काम झालंय, याचं ओव्हरऑल सॅटिस्फॅक्शन लेवल काय?
मी अत्यंत खुश आहे आणि खूप छान असं काम केलंय कॉन्ट्रॅक्टरनी पण.
हे जे तीन लाखात तीन वर्षापूर्वी तीन लाखाचं काम केलं ना, हे खूप साधे लेवलचं काम होतं. फक्त त्यांनी लोड बेरिंग रिंग टाकून दिलं होतं आणि नंतर हे केलं होतं. पण त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी नंतर त्या त्यांनी चेंज केल्या किंवा नंतर त्या ज्या कॉन्ट्रॅक्टर होता त्यांनी काय केलं, म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टरला आपण अप्रिशिएट पण करतो इथं, पण त्यांनी काय केलं की पूर्ण गोष्टी म्हणजे एकदम मेकअप केल्या. म्हणजे बऱ्याचसं काम जर होतं, बीट बांधकाम देखील एवढं चांगलं होतं जे जुनं होतं तीन वर्षापूर्वी. नंतर ते नवीन ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टरनी सगळ्या गोष्टी रिनोव्हेट केल्या, सात लाख सात लाख ना सात लाखात त्यांनी बऱ्यापैकी केलंय.
हो,
आणि हे लोड बेरिंग काम होतं, त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरला परत त्याच्यात कॉलम बीम्स या गोष्टी घ्यायची गरज नव्हती. यांनी फक्त स्लॅब लेवलला बीम्स घेऊन स्लॅब कास्ट केला आणि आता प्लास्टर झालेले सगळं झाले. येऊन तुम्ही राहायला पण आलेले ना, शिफ्ट पण झालेले.
राहिलो शिफ्ट.
जुनं घर कोणतं हे का? हे दाखव, हे जुनं
हा, हे जुनं घर आहे आपलं.
हा
ओके, की हे पूर्ण मातीचं बांधकाम आहे ना?
हा, मातीत, विटा आणि माती.
ठीक आहे, ठीक आहे, चल. हे तुझं जुनं घर आहे का?
हो, हे आपलं जुनं घर, पहिले राहतं घर आहे. पहिले आपण जवळजवळ इथेच माझं बालपण इथेच गेलं, शिक्षण वगैरे सर्व, डिग्री वगैरे सगळं इकडे झालेलं आहे.
हा हा ओके,
हा, मातीचं घर.
मातीचं आहे पूर्ण. ओके, आणि काय कसं म्हणजे आता ह्या घरातून त्या घरात शिफ्ट झाल्यानंतर बराच वाटत असेल ना, पण याच्यात या घरात
हा, आता खूप साऱ्या आठवणी या घरात, म्हणजे लहानसं मोठं इथेच झालं, सगळं शिक्षण वगैरे नाही का, सर्व बालपण इथेच गेलं, इथेच खेळणं बिळणं वट्ट्यावरती, त्याच्यामुळे आहेच एक हळूहळू मग शिक्षण झालं, जॉबला लागलो, मग असं कधी कुठेतरी वाटलं की चला एक घर असावं थोडंसं, म्हणजे जेणेकरून स्पेस मिळेल वगैरे सर्व.
हा हा हम्म हम्म हा हम्म नाही पाहिजेच.
हा, कारण की एकाच एकच कुटुंब आम्ही चार पाच जण इथे राहायचो, त्याच्यामुळे आतमध्ये आता याच्यात पूर्वी एकाच आम्ही कुटुंब होतं, चार पाच जण मॅनेज करायचो.
ओके, मग हा, मग एकच खोली पूर्ण.
पूर्वी एकाच आम्ही कुटुंब होतं, चार पाच जण मॅनेज करायचो.
हा, मग एकच खोली पूर्ण.
हो, एकच खोलीत. म्हटलं थोडंसं कसं भविष्य भविष्याच्या दृष्टीने पाहुणे वगैरे त्या दृष्टीने मग एक बनवून टाकलं आणि स्वतःला पण स्पेस.
नाही नाही, आणि शिक्षणाचा आणि तुझं म्हणजे कसं आई वडील पहिले फक्त शेतीवर बऱ्याच आणि दुष्काळ,
हा, आई वडील, हा, पप्पांचं शेती वगैरे आणि दूध संघात असल्यामुळे, तो छोटी मोठी नोकरी असल्यामुळे मग ते हा हा त्याच्यावरती खर्च व्हायचा.
हा म्हणजे बाकीचा खर्च तुमचं शिक्षण पण झालं, या गोष्टी झाल्या.
मग त्यांना पण असं राहत नव्हते पैसे वगैरे घरा वगैरे यासाठी.
हम्म
सगळ्या दिदी होती, मी होतो, दोघांचं शिक्षण, हा, लग्न.
हा, लग्न लग्न झालं का बहिणीचं?
हो, बहिणीचं लग्न झालं.
ओके, ते एक मोठं असं लग्न.
हा
नाही म्हणजे कसं असतं जनरली मेहनतीतून ज्यावेळेस घर बांधतो माणूस त्याचं एक सॅटिस्फॅक्शन लेवल असते ना. आज तुझी तुझ्या चेहऱ्यावर मी बघितली म्हणजे ऍक्च्युली चांगलं वाटलं की इथून शिफ्ट झालाय.
हो हा
नाही नाही, पूर्ण मातीचं घर आहे ना, वरती या पत्रा, एकच खोली एवढी, त्यात भरपूर दिवस काढले,
हो, पूर्ण मातीचं, विटा आणि माती एकच खोली. तर जवळजवळ आपले पंधरा वीस वर्ष गेले.
पंधरा वीस वर्ष म्हणजे तुझं पूर्ण शाळा असेल, कॉलेज असेल, पूर्ण गेलं, जॉबला लागेल, पण इव्हन जॉबचे तीन वर्ष पण इथंच गेले.
हा, शिक्षण जोपर्यंत जॉबला नाही लागत तोपर्यंत. हो, लागेल. हा, तीन वर्ष इथंच गेले. हा
म्हणजे आता नंतर तू हे बांधलं.
हा
तर बघा मित्रांनो कसं असतं, एक ज्यावेळेस घरातला कोणी एक व्यक्ती शिकतो आणि हा एक शिक्षणानंतर काय फरक पडतो, या घरातून आज एका बंगल्यात अनिकेत शिफ्ट झालाय पूर्ण कुटुंबासोबत, तर ही एक मोठी सॅटिस्फॅक्शन लेवल असते ना अशा लोकांना. आपण कसं आता त्याला ज्यावेळेस तो जे काम करत होता आपण त्याला सल्ला पण दिला होता बऱ्याच गोष्टीचा, कॉस्ट कटिंग कशी करू शकतो.
मित्रांनो, तुम्हाला एक मोलाचा सल्ला आहे की तुम्ही नक्कीच शेटलेला फॉलो करा आणि खूप मोलाचं असं मार्गदर्शन केलं. माझं हे कन्स्ट्रक्शन असेल त्या वेळी पण वेळोवेळी त्यांनी खूप मार्गदर्शन केलं, खूप सपोर्ट केलाय.
नाही आपण कसं मित्रांनो कॉन्ट्रॅक्टर नाही, आपण कधी कॉन्ट्रॅक्ट करत नाही, आपण फक्त एक सल्ला आणि कन्सल्टेशन करतो की तुम्ही ह्या अशा गोष्टी करू शकता. आपण काही कोणाचं काम घेऊन कॉन्ट्रॅक्ट घेऊन आपण काम नाही केलेलं, जस्ट त्याला एक सल्ला दिला आणि त्याची बऱ्याचशा गोष्टी अडचणी होत्या तर ते त्या हिशोबाने त्यांनी केलं आणि त्यांनी खूप चांगलं घर बांधलं. तुम्ही बघा थंब.
नाही नाही, तुमच्या सल्ल्यामुळे खूप सारं कॉस्ट कटिंग झालेलं आहे नक्कीच.
चालेल.